उमेदवारी नाकारल्यानं Palghar लोकसभा मतदारसंघात खासदार Rajendra Gavit नाराज झालेत. झालेला प्रकार हा निराशाजनक असल्याचं त्यांनी म्हटलंय. कार्यकर्तेही नाराज असल्याचं गावितांनी यावेळी सांगितलंय. नाराज असलो तरी महायुतीचा घटक म्हणून कार्यकर्ते हेमंत सावरांना मदत करतील असं आश्वासन त्यांनी दिलंय. मात्र आज उमेदवारी अर्ज भरताना काढण्यात येणाऱ्या रॅलीत हजर राहणार नसल्याची भूमिका गावितांनी घेतली आहे. दरम्यान Rajendra गावितांची नाराजी दूर करण्यासाठी भाजपकडून प्रयत्न सुरू आहेत. Rajendra Gavit यांचं आता राज्यामध्ये पुनर्वसन केलं जाणार असल्याचं सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांनी म्हटलंय.
ते डॉक्टर हेमंत सावरा यांची उमेदवारी घोषित झाल्यानंतर मी स्वतः Rajendra Gavit यांना स्वतः जाऊन भेट दिली. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, त्याचबरोबर आदरणीय देवेंद्रजी या सगळ्यांची त्यांचं बोलणं करून दिलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये राज्याच्या राजकारणामध्ये त्यांना सक्रिय होण्याच्या दृष्टिकोनातून महायुती पूर्णच्या पूर्ण प्रयत्नशील राहील असं त्यांना आश्वासन दिलेलं आहे.